वाल्मिक कराडने मला बाथरूमला येईपर्यंत मारलं, आता तुरुंगात सडतोय. धनंजय मुंडेंवर सुद्धा तीच वेळ येईल, करुणा मुंडे. वाल्मिक कराड याने मला काही महिन्यांपूर्वी बाथरूमला येईपर्यंत मारलं होतं, पण आता तुरुंगात सडत आहे. तो आता आयुष्यभर तुरुंगातच सडणार आहे, असं वक्तव्य करुणा शर्मा मुंडे यांनी केलंय. वाल्मिक कराड हा 2 पैशांची किंमत नसलेला गुंड आहे. त्याने मला 8 महिन्यांपूर्वी मारलं होतं. मला बाथरूमला येईपर्यंत तो मला मारत होता. ते म्हणतात ना, या राजकारण्यांनी न्याय केला नाही तर देव न्याय करेल. वाल्मिक कराड याने मला मारून 8 महिने झाले नसतील, आता तो जेलमध्ये सडतोय. त्याच्यासोबत लवकरच धनंजय मुंडे सुद्धा तुरुंगात जाईल. कारण हे जे सगळं कटकारस्थान आहे, लोकांची जमीन हडपण्याचा प्रकार असो, महिलांवर अत्याचार करणं असो, या सगळ्यांचे पुरावे मी देणार आहे. मी या विरोधात आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहे. मी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भेटीची वेळ मागितली आहे, असं करुणा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. करुणा शर्मा मुंडे यांनी गुरुवारी खासा सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. याबाबत बोलताना त्यांनी सांगितले की माझ्या गाडीत कशा प्रकारे रिव्हॉल्वर ठेवण्यात आलं, 3 वर्षांसाठी पोलिसांचा गैरवापर करून मला तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न झाला. ajitpawar गटात भ्रष्ट मंत्री बसलेले आहेत, ते मला दाखवायचे आहे आणि याबाबत मी सुप्रिया सुळे यांना सांगितलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी या पुण्यातील ज्या लोकांची जमीन खाल्ली आहे त्यांना घेऊन मी सुप्रिया सुळे आणि यांनी या सगळ्याचा पाठपुरावा करण्याचा आणि मला मदत करण्याचं आश्वासन दिल्याचं करुणा मुंडे यांनी सांगितलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.